मित्रांनो नमस्कार, राम राम. तर आता आलेलो आहे बीडच्या बसस्टँडवर आणि आज आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आता बसस्टँडचं जे काम सुरू होतं तर ते आता कंप्लीट होत आले. दोन्ही प्लॅटफॉर्म सुरू आहेत, बस दोन्हीकडे थांबत आहेत. तर हे सगळं बघू. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, हे आहे बसस्टँडची अलीकडची साईड, म्हणजे जी पहिले सुरू झाली होती ती, आणि आता पलीकडच्या साईडला पण बस लागत आहेत. पलीकडच्या साईडला पण जाऊन बघू आपण. सकाळचे सात वाजत आलेले आहेत आता. ही आहे समोरची बाजू आणि इथं काम सुरू आहे आता. जुनी जी इथं जे कंपाऊंड होतं ते पाडलेलं आहे. सध्या फ्रंट साईडला फ्रंट ग्रे गेटवर उभा आहे मी आणि हे असं काम दिसतंय. कंपाऊंड इथं करण्याचं बाकी आहे. ह्या साईडला थोडं बांधकाम झालेलं आहे आणि हे बिल्डिंग सध्या अशी दिसत आहे. स्टाईल टाकलेली आहे खाली, स्टाईलची फरशी आणि इथं पत्रे लावलेले आहेत. पलीकडे प्रवासी उभे आहेत. इथं एक गाळा आहे. पलीकडे बसेस आहेत थांबलेल्या. ही अलीकडची साईड आता नवीन ओपन केलेली आहे. ही साईड आता सुरू केलेली आहे अलीकडची, पहिले ही सुरू नव्हती. हे काम आता कंप्लीट झालेलं आहे. आणि इकडं हे आहे जुनं. या साईडला इकडं काम बाकी आहे मागच्या बॅक साईडला. आणि इकडं पण बस थांबत आहेत. मित्रांनो, एक्केचाळीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, तर लवकरच पन्नास हजार झाले पाहिजेत. त्यामुळं सगळेच जेवढे तुम्ही आता व्हिडिओ बघायलात तर सगळे सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो बघा, हे आपले बस स्टँडवर सबस्क्रायबर भेटले आहेत. <laughs> गल्लीतलेच आहेत आपले दोस्त कंपनी.
हा इफेक्ट आत्ता तयार आला इफेक्ट.
नवीन बस स्टँड झालं, काय वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त झालं, एकदम भारी, एक नंबर.
छान वाटतंय.
ओके.
त्या साईडला आपल्या संभाजीनगरच्या साईडचं पूर्ण या मार्गावरच्या बस थांबताय आणि त्या साईडला पूर्ण नगरच्या मार्गावरच्या बस थांबताय.
ओके, मग कुठं जायचं आता फिरायला? आपल्याला जायचं होतं ना तिकडे?
जायचं ना, जायचं ना, जाऊ ना आपण.
कुठं?
पर्सनल गोष्ट आहे ती.
हा, बरं बरं, आम्हाला जायचंय जरा फिरायला बसनी. ओके. इकडं जे बॅक साईड जी असते, वर्कशॉप का काय असतं, तर ते म्हणजे बसेस इकडं धुतात. तर इकडं पण हे नवीन बिल्डिंग आहे आणि ह्या साईडला काम बाकी आहे मागच्या साईडला. तर मित्रांनो, आता या व्हिडिओला इथंच स्टॉप करतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अं, जर पहिली वेळ चॅनलवर आला असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.